नमस्कार. नितीन सुरवाडे GS9 news जिल्हा प्रतिनिधी यांचा वाढदिवस साजरा. बोदवड नितीन सुरवाडे यांना विविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय व शैक्षणिक तसेच तमाम जनतेचे आशीर्वाद मिळत आहे. नितीन सुरवाडे यांच्या 36व्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यालय येथे केक कापून उपस्थित संजय भाऊ तायडे, रिपब्लिकन पार्टी A तालुका अध्यक्ष यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल सुरवाडे, युवराज तायडे, अनिल देवकर, सतीश बावरकर, प्रतिम पालवे, माननीय पोलीस पाटील इंगळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद बावरकर व पत्रकार सर्व उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
छोटेखानी कार्यक्रम म्हणून आम्ही त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी सर्व आम्ही त्यांचे मित्र त्यांना आशीर्वाद रूपी त्यांचा केक कापून त्यांना शुभेच्छा देतो.
थांब जरा. आज त्याच्याकरता मी थोडा वेळ काढून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आणि प्लस आमचे जिल्ह्याचे प्रदेश महामंत्री जगनभाई सोनवणे यांच्या आदेशाहून शुभेच्छा देण्यासाठी मी नितीनला आलो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद भाऊ. तेवढ्यात आमचे.